ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या सिडकोतील कॅनॉट मार्केट परिसरातील उद्यानात उभारण्यात आलेल्या वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण अठरा एप्रिल रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते होणार आहे. महानगरपालिकेने अलीकडेच उद्यानाचा विकास करून क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारला आहे. सिडकोतील कॅनॉट गार्डनमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी वीर शिरोमणी महाराणा प्रताप स्मारक समिती आणि राजपूत समाज मंडळाच्या वतीने करण्यात आली होती. प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी पुढाकार घेऊन वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा आणि उद्यानाचे सुशोभीकरण सौंदर्यीकरण केले. उद्यान विभागाच्या वतीने गार्डनमध्ये पथवे तयार करण्यात आले आहेत. रंगरंगोटी करून शोभिवंत फुलांची झाडे लावण्यात आली. उद्यानात खेळणी बसवण्यात आली. महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून या पुतळ्याचे अनावरण शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते होणार आहे. राजनाथ सिंग यांनी पुतळा अनावरण कार्यक्रमास येण्यासाठी सहमती दर्शवली आहे. संरक्षण मंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी प्रभात कुमार त्रिपाठी यांनी सहमतीचे पत्र प्रशासक जी श्रीकांत व वीर शिरोमणी महाराणा प्रताप स्मारक समितीचे कंवरसिंग बैनाडे यांना पाठवले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.
शूरवीर महाराणा प्रताप सिंहजी यांच्या स्मारकाचं भव्य उद्घाटन अठरा एप्रिल रोजी उद्या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंहजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. तसेच ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री, तसेच ह्या शहराचे पालकमंत्री एकनाथजी आपल्या पालकमंत्री, तसेच ह्या शहराचे मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब यांच्या उपस्थितीत, तसेच ह्या माजी खासदार, माजी आमदार, माजी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य होणार आहे. भागवतजी कराड माजी मंत्री यांचा यांचा सुद्धा ह्यामध्ये सहभाग आहे. या देखण्या या उद्घाटनाला राज्यातून, मराठवाड्यातून, सर्व जिल्ह्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होणार आहे. तर या छत्रपती संभाजीनगरीमध्ये आम्ही चाळीस वर्षापासून मागणी करत आहोत आणि या मागणीला यश येऊन दीड एकर अशा ह्या भव्य दिव्य महाराणा प्रताप उद्यानामध्ये ह्या स्मारकाचं पूर्ण काम झालेलं आहे आणि भव्य दिव्य अशा ह्या उद्यानाला शोशोभी शोभीकरण करून महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त असेल, पोलीस आयुक्त असेल, तसेच या विभागीय आयुक्त असेल, यांच्या सर्वांच्या साक्षीना, सर्वांच्या मेहनतीना, समाज बांधवाच्या एकीमुळं, समाज बांधवांची जी एकी दिसून आलेली आहे त्या एकीमुळं आणि ज्यामुळे आमचा समाज समाज मेळावा झाला, त्यानंतर आज दुसरा कार्यक्रम भव्य दिव्य या ठिकाणी होत आहे. त्याही वेळेस आमचे राजनाथ सिंह जे उपस्थित होते आणि आता सुद्धा त्यांच्या उपस्थित त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होत आहे. आम्हाला अतिशय आनंद होतोय आणि या आनंदाचा आम्हाला फान राहिलेला नाही आहे. तरी समाज बांधवांना विनंती आहे की उद्याच्या अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या ह्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तर चलो संभाजीनगर, जय राणा, जय महाराष्ट्र.